तर मित्रांनो, आता काय झालं माहिती आहे का, आम्ही असेच व्हिडिओ काढत होतो आणि सडनली ते लोक आले काय रे, आणि आम्हाला विचारायला लागले की चॅनलचं नाव विचारलं वगैरे.
चॅनलचं नाव विचारायला आले.
आणि आम्ही आता आहोत bhoygaonला. हॅलो करा, हॅलो
हाय,
हॅलो अवी.
गेटवर थांबाक सांगले या सगळे येतात तर थांबा.
आईचं येऊन मालवणी बोलतो आम्ही, विचार करा. खै धामाक झाल्याने ऐका त्याचं. गाईज, आम्ही एक इथे करू का, इथे जाणार होतो, इथं सगळ्यांना मालवणीत बोलतो आम्ही.
हा ना, डायरेक्ट कसं बोला. हा बघ.
मित्रांनो, आम्ही यांच्या इथलं ना चिंच चोरलं आणि खाल्लं आहे. बघा केवढं आणलंय बघा, हे बघा तो थैल्यात बघा भरलं बघा. <laughs> चिंच काढल्या तिथल्या, जाताना मी परत काढतले.
चल हे बघा.
मित्रांनो, हे बघ काय आणि खिशात भरलंय बघा, दाखवते हे बघ, हे इकडे बघा.
इधर देखो.
तर मित्रांनो, आता आम्ही bhoygaonला पोहोचलेलो आहे. कचरनाथ बाबांच्या मंदिराच्या जवळच आहोत. इथून ते मंदिर असं दिसत नाहीये, पण आता आम्ही चाललोय. तर माझी मावशी असा माझ्यासोबत, दिसणार नाही मावशी, बापरे भाऊ.
मी आता काढणार नाही, मला ऊन लाग.
हा ऊन केवढा हा. <laughs> आणि इकडे आमची मामी असा.
मंदिर ते बघ.
हॅलो करा, हॅलो.
हाय,
हा, सो आत्ता आम्ही इथे वाट बघतोय, बाकीचे सगळे येत आहेत आणि मग आम्ही सगळे जाऊन दर्शन घेणार आहोत. So let's go. हा डे वनचाच आहे आणि याच्यामध्ये हे सगळं मी ॲड करत जाणार आहे मित्रांनो, आणि तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे कुठे कुठे जातोय आणि कसं कसं दर्शन घेतोय. सो इकडे पार्किंगची सोय आहे, म्हणजे ही पालखी जिथून येते इकडे आतमध्ये पार्किंगची सोय आहे गाडीची. आणि इकडे हा रस्ता आहे मंदिराकडे जायला. सो मी तुम्हाला दाखवतो, चला.
निर्मल सोयमीच्या सुख पादावे माधवया. तांदळ आपुरी भात आपुरी भात आरती साई बाबा. सेवा तव चरण रज सेवा मागणे हेची आता.
तुम्हा देवादी देवा देवादी देवा आरती साई बाबा.
तर मित्रांनो, आता काय झालं माहिती आहे का, आम्ही असेच व्हिडिओ काढत होतो आणि सडनली ते लोक आले काय रे, आणि आम्हाला विचारायला लागले की चॅनलचं नाव विचारलं वगैरे.
चॅनलचं नाव विचारायला आले.
आणि आम्ही आता आहोत bhoygaonला, तर थोडंसं तेवढं प्रोत्साहन भेटतं की आम्ही इथे आलो आणि आम्हाला कोणतरी अचानक असं विचारलं की तुमचं चॅनल वगैरे आहे का, तर आम्ही त्यांना I D वगैरे दिलं, तर आता फॉलो करतीलच ते. तर thank you मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर. आणि तुम्हाला तुमच्याच गावचा, जर तुम्ही इथले असाल तर I don't know, but तुम्हाला ते व्हिडिओ दिसतील आणि नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला.
सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनल.
चला, सो फायनली मित्रांनो आपण पोहोचलेलो आहोत मेन गेटकडे आणि आता इथे सगळे जमा होतील आणि मग आम्ही आतमध्ये जाणार आहोत. तर माझा छोटा भाऊ आहे माझ्यासोबत. हॅलो अवी.
गेटवर थांबाक सांगले या सगळे येतात.
आईचं येऊन मालवणी बोलतो आम्ही, विचार करा. खै धामाक झाल्याने हेंका त्याचं गाईज आम्ही एक इथे करू का, इथे जाणार होतो, इथं सगळ्यांना मालवणीत बोलतो आम्ही आणि बघतो काय बोलतात, त्यांची रिॲक्शन बघायची होती. आईचं मालवणीच बोलून आपल्या कसा आपल्या गावात ते येईल की आपल्या थोडंसं वेगळं वाटतं, तसं आपण इथे पण राहून त्यांच्याच भाषेत बोल, आमच्या भाषेत बोलूया आणि मग बघूया काय होतं.
bhoygaon.
सो मित्रांनो, आता आपण आलोय लाईनमध्ये आहोत आणि हे बघा मंदिर, मंदिर तुम्हाला दाखवतो. आवाज कितपर्यंत येतोय मला माहित नाही, पण मी तुम्हाला मंदिर दाखवतोय बघा. bhoygaonच्या निसर्गरम्य परिसरातून जाताना रस्ता, झाडे, शांत वातावरण, इथे येतानाच मन प्रसन्न होतं. हे आहे कचरनाथ बाबा यांचं पवित्र मंदिर. मंदिरात पाऊल टाकताच एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा जाणवते. आजूबाजूची शांतता, भक्ती आणि श्रद्धेचं वातावरण आहे.
Kacharnath बाबा हे भक्तांच्या मनात विशेष स्थान असलेले एक संत. इथे दर्शन घेताच मन अगदी स्थिर होतं आणि आपोआप डोळे मिटून प्रार्थना केली जाते. मंदिराचा परिसर खूप सुंदर आणि नीटनेटका आहे. इथे बसून काही क्षण ध्यान केल्यास खरंच मनाला शांती मिळते. जर तुम्ही कधी bhoygaon परिसरात आलात तर कचरनाथ बाबा या मंदिराला नक्की भेट द्या. हा अनुभव शब्दात सांगता येणार नाही, तो प्रत्यक्ष अनुभवायला हवा.
हा ना, डायरेक्ट कसं बोला हा बोल.
मित्रांनो, आम्ही यांच्या इथलं ना चिंच चोरल्या आणि खाल्ल्या आहे. बघा केवढे आणलंय बघा. हे बघा, तो थैल्यात बघा भरले बघा. <laughs> चिंच काढल्या तिथल्या. जाताना मी परत काढतले.
चला चला चला, एवढा वेळ का लागता? एवढा वेळ का लागता? चला रे.
काय बसली आहे?
हे कोण?
पाया पडान पण इले मी.
या या बाहेर असेल आणखी तिथे का
ती कुठे गेली?
पप्पाने. सो गाईज, मित्रांनो आणि बै मैत्रिणींनो, आम्ही आता
ती होती ना, काय काय घेत राहू.
जेवलो मस्तपैकी. गर्दी खूप होती
शेंडी घे म्हणा. हाडे नको, हे नाही माका पटना नाही हाडे.
आणि काय
गरम जाता आधी आणि ती हडे घेता सगळा.
एका गरम जातात. चला तर बाई, एक तो सावली बघा केवढी मोठी धरल्या ना ती डोक्यावर, त्याच्यामुळे आता आम्ही जातो फटाफट गाडीकडे.
सावळी नाही ते सिग्नल धरलंय, हरवतात पाटली.
आणि आता आपला लोकेशन जा असा तर नेक्स्ट साईबाबांची शिर्डी आणि आता आम्ही चाललो तिकडे. सो बघू आता आम्हाला इथून जायला किती वेळ दाखवत होता बाई? ऑलमोस्ट ऑलमोस्ट दोन अडीच तास दाखवतोय.
हा, दोन तास.
तर आता आम्ही बघतो किती वेळ दाखवतोय तो आणि आता जाऊन बसतो गाडीत. थोडं कॅमेरा पण चार्जिंगला लावायचा आहे माझ्याकडे, तरी पण पॉवर बॅकअप आहे, तरी पण चला चेक चेक करूया आणि हे करू. चला हवी किती हवरे पण
हा. आवरेपणाची हद्द पार. हळूहळू झाडा काय होता नाही, आधीच सांगते मी. तुमची काढूचेच काढतो. चल, हे बघा.
मित्रांनो, आणि खिशात भरलंय बघा, दाखवते हे बघ, हे इकडे बघा.
इथं ते गो.
तर चला मग मित्रांनो, भेटू एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हा पार्ट इथेच संपतोय. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा. तोपर्यंत आम्ही जातो, चिंचा विंचा खातो आणि भेटतो पुढच्या एका व्हिडिओच्या नवीन पार्टमध्ये. आपली ही जर्नी चालूच राहणार आहे. तर चला, बाय बाय.